नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये. तर व्हिडिओवरती नसाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार मंडळी, आज्जी माघणार चक्क भावनाची नाक घासून माफी, तर सिद्धू येणार भावनाला घेऊन परत गाडे पाटलांच्या घरी. तर काय घडतं त्याला संपूर्ण अपडेट पुढची जाणून घेऊया. तर तुम्ही पाहिलंच असेल की मित्रांनो, बिचाऱ्या सिद्धूला अजूनपर्यंत भावना सापडली नसते, त्याच्यामुळे तो सगळीकडे भावनाला शोधत असतो आणि बिचारी भावना देखील मंदिरामध्ये रात्रभर सिद्धूचा विचार करत बसलेली असते, कारण की तिला वाटत असतं की सिद्धराजच्या मनामध्ये माझ्याबद्दल किती गैरसमज निर्माण झाला असेल, त्यांना असं वाटलं असेल की ते सगळं मी मुद्दामूनच केलं, त्यांच्या मनामध्ये माझ्याबद्दल किती गैरसमज निर्माण झाले असतील. तर असं सगळं काही भावना विचार करत असते. तर बिचारा सिद्धू देखील रात्रभर टेन्शनमध्ये असतो आणि त्याला कळत नसतं की भावनाला मी शोधू कसं. तर दुसरीकडे तुम्ही पाहिलंच असेल की बिचारा सिद्धू घरी आलेला असतो, पण सिद्धू घरात जात नाही, कारण की सिद्धूने आईला शब्द दिलेला असतो त्याच्या की मी जोपर्यंत भावनाला घेऊन येत नाही तोपर्यंत ह्या घराच्या आतमध्ये पाऊल ठेवणार नाही. आणि तेवढ्यात त्याच ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल की ती महामूर्ख निलांबरी येते आणि तो दरवाजा घराचा बंद करते आणि म्हणते की लवकरच ह्या सिद्धूला वाया गेलेला एकदम मुलगा आहे, ह्याला मी घराच्या बाहेर असं चुटकीसर काढते, आता त्या भावनाला तर बाहेर काढलेलंच आहे, त्याच्यानंतर मी आणि अधिराज ह्या अख्ख्या घरावरती राज्य करणार. तर हा सगळा काय त्या महामूर्ख बावळट निलांबरीचा डाव असतो. तर त्या निलांबरीला माहीत नसतं की तिच्या पापाचा घडा भरल्याच्या नंतर तिला देखील घरामध्ये नोकर म्हणून देखील कोणी ठेवणार नाही. तर दुसरीकडे बिचारी भावना आता ठरवते की काही जरी झालं तरी मी त्या घरामध्ये परत जाणार नाही आणि दुसरीकडे म्हणजेच आईकडे तर कधी देखील जाणार नाही. तर लक्ष्मी आता पूर्णपणे टेन्शनमध्ये आलेली असते, कारण की लक्ष्मीला एक गोष्ट कळते की एवढी रात्र झाली तरी देखील अजूनपर्यंत श्रीनिवास का आला नसतील. तर त्याच्यामुळे लक्ष्मी आता बेचैन झालेली असते, ती कॉल करत असते पण कॉल देखील लागत नसतो. तर दुसरीकडे तुम्ही पाहिलंच असेल की श्रीनिवासने ज्या प्रकारे तो खड्डा खांदून ती पिशवी बाहेर काढली आणि त्यामध्ये श्रीनिवासला काहीच सापडलेलं नसतं. तर श्रीनिवासला वाटतं की सगळं काही संकट टळलं, पण श्रीनिवासने खांदलेला असतो चुकीचा खड्डा, तर बरोबरचा खड्डा त्याच्या शेजारी असतो. तर श्रीनिवासला वाटत असतं की त्याने जे काम केलं ते एकदम परफेक्ट झालं, म्हणजे त्याच्या मनामध्ये जी काही शंका होती ती ती नाही आहे. पण आता पुढे तुम्ही बघसाल की आता श्रीनिवास भयंकर अशा केसमध्ये अडकतो, कारण की पोलिसांकडे जो व्हिडिओ असतो तो खूप महत्त्वाचा आणि भक्कम असा पुरावा असतो. कारण की पुढे जाऊन चित्रगुप्त साहेबांची जी काही केस, आता श्रीनिवास ठरवतो की मी पोलिसांपर्यंतच काय कोर्टापर्यंत जाईल, पण त्यांना शोधूनच काढेल. पण श्रीनिवासला माहीत नसतं की हे सगळं केल्याच्या नंतर सगळं काही त्याच्याच अंगलट येणार आहे. पण बिचारा श्रीनिवास आता पुढे खूप बेकारसारखा फसतो. तर दुसरीकडे तुम्ही पाहिलंच असेल की आता विश्वाची आणि सोबतच आपल्या सईचा आता साखरपुडा असतो आणि त्यांच्या लग्नाच्या पत्रिका देखील छापलेल्या असतात, त्याच्यामुळे आता सगळेजण खूप खुश असतात. तर विश्वाची आई म्हणत असते की विश्वाच्या बाबांना आता आपण सगळ्यात पहिली पत्रिका कोणाला द्यायची, तर ते दोघेजण देखील पत्रिका द्यायला जातात. पण तेवढ्यात त्या ठिकाणी एंट्री मारतो तो म्हणजे जयंत कानिटकर, कारण की जयंत कानिटकरला माहीत असतं की हाच एक योग्य संधी आहे आणि चांगली वेळ देखील आहे की आपल्याला ती स्वयंपाक करणारी मुलगी कोण आहे तिला शोधून काढण्याचं, आणि ती डब्यामध्ये चिठ्ठ्या देखील देते. पण तुम्ही पाहिलंच असेल की बिचारी सई म्हणते की हे सगळं मीच करत होतं, पण सई जे काय मूर्खपणा करायला चालली हे तिला वाटत असतं की यामुळे जयंत आणि तनूचं दोघांचं देखील एकमेकांवरती प्रेम हळूहळू वाढेल आणि त्याच्यानंतर दोघांचं देखील आपण लग्न लावून देऊया, म्हणजे सगळा प्रॉब्लेम सॉल्व्ह. पण तिला माहीत नसतं की ती जे काय करायला चालली ना त्याच्यामुळे उलट प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही तर प्रॉब्लेम खूप मोठा क्रिएट होणार आहे. कारण की जयंत कानितकरला पूर्णपणे डाऊट असतो की विश्वा आणि ही सई माझ्यापासून काही ना काही लपवते. तर जयंत कानितकरने आता जे काही सरप्राईज गिफ्ट आणलेलं असतं त्यामध्ये अशी भयानक गोष्ट असते की त्याच्यानंतर ती ज्यावेळेस आपल्या जानूच्या हातामध्ये जाते त्यावेळेस मात्र तिच्या पायाखालची जमीन सरकते. तिला समजत नसतं की या सगळ्याला आता कसं सामोरं जायचं, कारण की तिला कळालेलं असतं की हा स्वयंपाक मीच बनवते, त्याच्यामुळे जयंतने हे सरप्राईज म्हणजे हेच गिफ्ट म्हणून पाठवलं. आता ह्या गिफ्ट पाठीमागे एवढं मोठं भयंकर जयंतचं प्लॅनिंग असतो की जयंत म्हणतो की आता ज्यावेळेस मला कन्फर्म कळेल की सई हा स्वयंपाक आजपर्यंत बनवत नव्हती तर तो स्वयंपाक, त्या चिठ्ठ्या हे सगळं काय माझी जानूच करत होती. त्याच्यामुळे अशा प्रकारे जयंतसमोर आता जानूचा चेहरा उघडकीस येणार आहे. तर दुसरीकडे तुम्ही बघचाल की आता बिचारी भावना घरी जायचा निर्णय तर कॅन्सल केलेला असतो, त्याच्यामुळे ती मंदिरात रात्रभर राहते. तर दुसरीकडे बिचारा सिद्धू देखील खूप टेन्शनमध्ये असतो. तर फायनली सिद्धू आणि त्याचे मित्र भावनाला शोधून काढण्यास सक्सेसफुल ठरतात, कारण की सिद्धूला भावना सापडते ते पण मंदिरात. त्यावेळेस मात्र सिद्धू भावनाला पाहिल्याच्या नंतर म्हणतो की भावना का तू माझी परीक्षा घेते, असं मी काय गुन्हा केला आहे त्याच्यामुळे तू माझ्यावरती एवढी चिडले आणि मला सोडून तू कायमचा जाण्याचा निर्णय घेतला. तर हे सगळं ऐकल्याच्या नंतर भावनाच्या डोळ्यात पाणी येतं, कारण की भावना म्हणते की आता सिद्धराजला मी कसं सांगू खरं सत्य. तर दुसरीकडे हा संपत आणि ही म्हातारी आजी, तुम्हाला माहितीच आहे की या दोघांना देखील असं वाटत असतं की आता आपल्याला सिद्धूच्या लग्नाचा विचार केला पाहिजे. ते दोघे जण देखील म्हणतात की अरे संपत, आता आपल्या सिद्धूचं आपण लग्न लावलं पाहिजे, नाहीतर ती मास्तरीन जर सिद्धूला सापडली तर परत सिद्धू तिच्याच प्रेमात पडायला मागे पुढे बघणार नाही. त्याच्यामुळे लवकरात लवकर नवीन स्थळ बघ आणि आपल्या सिद्धूचा परत लग्नाचा बार उडवून टाकूया. तर आता हा सगळा काही ह्या आजीचा आणि संपतचा डाव असतो. तर दुसरीकडे रेणुका बिचारी रडत असते आणि म्हणत असते की अहो किती अत्याचार करणार बिचाऱ्या भावनावरती, तुम्ही का असं करताय, हे सगळं करून तुम्हाला काय भेटणार आहे, असं काय वाईट गुण आहेत त्या भावनामध्ये. तर हे सगळं बोलल्याच्या नंतर संपत म्हणतो की रेणुका तुला कळत नाही का तू कोणासोबत बोलते. तर ह्या महामूर्ख संपतला देखील थोडी पण अक्कल नसते, तुम्हाला चांगलंच माहीत आहे. तर बिचारी रेणुका परत रडत असते, कारण की तिला वाटत असते की तिच्या मुलाच्या आयुष्याचं कसं वाटोळं झालं. त्याच्यामुळे आता हे सगळं परत सावरण्यासाठी रेणुका बिचारी त्यांच्या हातापाया पडत असते आणि म्हणत असते की प्लीज तुम्ही सिद्धूच्या दुसऱ्या लग्नाचा लगेच विचार करू नका, भावना आणि सिद्धूला अगोदर भेटू तरी द्या आणि त्या दोघांचा काय निर्णय होतोय याच्यानंतर आपण पुढे डिसाईड करू, प्लीज तुम्ही असं काय करू नका चुकीचं. तर आजी म्हणते की अगं रेणुका तुझ्या उल मुलाचं चांगलं होतं तर तुला ते का बघवत नाही, ही असली भयंकर आजी दाखवली नाही, हिच्याबद्दल काय बोलावं मला काहीच कळणार नाही. तर दुसरीकडे बिचाऱ्या सिद्धू आणि भावनाची भेट झाल्याच्या नंतर सिद्धू म्हणतो की आता मी तुमचं काहीच ऐकणार नाही, तुम्ही आत्ताच्या आत्ता घरी चला, तुमच्यावरती बळजबरी केलेली असेल आणि तुम्हाला प्रेशरमध्ये आणल्याच्या नंतरच तुमच्याकडून हे सगळे कामं करून घेतले असतील. तर त्यावेळेस मात्र भावना म्हणते की नाही सिद्धराज, हे सगळं मी स्वतः माझ्या मनाने केलेलं आहे. सिद्धू म्हणतो की मला माझ्या भावनावरती विश्वास आहे, माझी भावना असं कधी करणारच नाही. तर त्यावेळेस मात्र बिचारा सिद्धू भावनासमोर रडत असतो आणि म्हणत असतो की जोपर्यंत तुम्ही घरी येत नाही तोपर्यंत मी देखील इथून जाणार नाही, मी तुमच्यापाशीच राहणार. त्यावेळेस मात्र भावना म्हणते की अहो तुम्ही जिद्द का करताय सिद्धराज, प्लीज तुम्ही घरी जावा ना.
तुम्ही घरी जावा, आई तिकडे वाट बघत असतील, खूप मोठा प्रॉब्लेम होईल परत, तुम्ही मला भेटला हे कळाल्याच्या नंतर तर अजून भयंकर प्रॉब्लेम होतील. तर सिद्धू म्हणतो की भावना मला विश्वास आहे, माझी भावना असं कधीच करू शकणार नाही, कारण की मी जिच्यावरती प्रेम केलं होतं ना ती अशी भावना नव्हतीच की लोकांना घाबरून कोणाला तरी भिवून पळून जाईल त्या घरातून. ती खंबीरपणे उभी राहणारी होती नवऱ्याच्या पाठीमागे देखील आणि सगळ्या कुटुंबाच्या पाठीमागे देखील. तर आता सिद्धू कसंबसं करून भावनाला तिथून थेट आता गाडे पाटलांच्या घरी घेऊन जाण्याचा निर्णय घेतो. तर सिद्धू आता म्हणतो की तुम्ही एकदा माझ्यासोबत चला, तुम्ही हे सगळं केलं नाही मला माहिती आहे, तुम्ही फक्त एकदा आजीसमोर चला आणि हे खरं सत्य सगळं सांगून टाका. तर आता आजीने आणि संपतने अगोदरच भावनाला वॉर्निंग दिलेली असते की हे सगळं तुम्ही स्वतःच्या मनाने केलं, हे सगळं आम्हाला आधीच कबुली द्या, तर त्यामुळेच आम्ही त्याच्यानंतर सिद्धूला सोडेल, हे सगळं तुम्ही पाहिलंच असेल. पण आता भावनाला देखील काहीच ऑप्शन नसतं, त्याच्यामुळे भावनाला आता सिद्धूसोबत जावंच लागतं. तर सिद्धू आता भावनाला घेऊन त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर आता आजी संपत सगळेजण तिथे येतात आणि दरवाजामध्ये परत राडा आजी करायला सुरुवात करते. आजी म्हणते की सिद्धू थांब, खबरदार ती मुलगी जर ह्या घरामध्ये आली तर त्या अवलक्षणीचा काही देखील संबंध नाही ह्या घरात येण्याचा, कारण की तिने स्वतःने त्या डिवोर्स पेपरवरती सह्या केल्यात आणि तुला सोडचिठ्ठी दिलेली आहे, सिद्धू त्या मुलीचा हात सोड आणि तू घरात लवकर ये. तर हे सगळं ऐकल्याच्यानंतर सिद्धू म्हणतो की बास कर आजी, आता तुझं खूप ऐकून घेतलं, आता जर भावनाविरुद्ध तू काहीतरी एक जरी उलटसुलट शब्द बोलली तर मी तुझा नातू आहे हे विसरून जाईल आजी, आणि तू माझी आजी देखील आहे. त्यावेळेस मात्र संपत म्हणतो की सिद्धू तोंड सांभाळून बोल, तुझी आजी आहे ती, तिने जर तुझ्या डिवोर्स पेपरवरती सह्या केल्या होत्या आणि हे सगळं केलं का नाही तिला विचार. तर त्यावेळेस मात्र भावना सगळ्यांसमोर सांगते की हो मीच सगळं ते काही केलं. तर हे सगळं कळाल्याच्या नंतर आता सिद्धूच्या पायाखालची परत जमीन सरकते, कारण की सिद्धूला वाटतं की माझी भावना अशी का वागली असेल माझ्यासोबत. तर आता रेणुका म्हणते की सिद्धू आता प्लीज भावनाला घेऊन तू घरामध्ये ये. परंतु आता तुम्हाला माहीतच आहे की माजुरडी आजी भावनाला त्या घरामध्ये कधी देखील येऊन देणार नाही, कारण की तिला वाटत असतं की भावना म्हणजे सगळ्यात मोठी त्यांच्या घरामध्ये आलेली चुकीची व्यक्ती आहे. पण आता सिद्धू ठरवतो की जोपर्यंत भावनाला तुम्ही घरात घेत नाही तोपर्यंत मी देखील या घराचा उंबरठा ओलांडणार नाही. तर आता सिद्धू देखील जिद्दीलाच पेटलेला असतो आणि दुसरीकडे ही आजी देखील म्हणते की सिद्धू हा हट्ट सोड, हा हट्ट बरा नाही. आणि त्यावेळेस मात्र आता भावना बोलता बोलता बोलून जाते की आजी हे सगळं तुमच्यामुळे झालेलं आहे, तुमच्या नातवाचा चांगला चाललेला संसार तुम्ही स्वतः मोडून टाकला. तर हे कळाल्याच्या नंतर सिद्धू आता फायनली गाडे पाटील घराण्यामध्ये त्याचा असा अवतार दाखवतो की त्यांनी आजपर्यंत कधीच पाहिला नव्हता. तर आता सिद्धू आजीला भावनाची माफी मागायला लावतो आणि सन्मानाने त्या घरामध्ये घ्यायला लावतो. दुसरीकडे संपतला देखील आता भावनाची माफी मागावी लागते. तर आता आजी म्हणते की मी ह्या अवलक्षणीची कधी माफी मागणार नाही. तर सिद्धू म्हणतो की मी देखील ह्या घरामध्ये परत कधी देखील येणार नाही. म्हणतो की मी आणि भावना दुसरीकडे कुठे देखील जाऊन राहील पण ह्या घरामध्ये पाऊल देखील ठेवणार नाही. तर हे सगळं चाललेलं असताना बिचारी रेणुका परत रडायला लागते आणि रेणुका म्हणते की अरे सिद्धू तुझं काय चाललंय, ह्या आईचा कधी तू विचार करणार आहेस का नाही, तू बायकोसाठी हे घर सोडून चालला, मग माझं काय. तर आता रेणुकाचा खूप मोठा प्रश्न पडलेला असतो की रेणुकाचा पुढं काय होणार, कारण की मित्रांनो ह्या माजुरड्या आजीचा अजून देखील माज उतरलेला नसतो. तर तुम्हाला काय वाटते, सिद्धू, भावना आणि रेणुका ह्या तिघांनी देखील ते गाडे पाटलांचं घर सोडून त्यांच्या आयुष्याची जर नवीन सुरुवात केली तर खूप बरं होईल. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि सिद्धूने रेणुकाला आणि भावनाला घेऊन ते घर सोडलं पाहिजे का नाही हे देखील कमेंट करायला विसरू नका. त्याच्याशिवाय ह्या माजुरड्या आजीचा माज उतरणार नाही. भेटूया पुढच्या अपडेटमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.